नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कॉफी विथ केळकरच्या नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये. मित्रांनो, बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याला काही गोष्टी करायच्या असतात, पण आपण त्या गोष्टी टाळतो आणि कालांतराने त्या गोष्टी कदाचित आपण विसरून जातो. उदाहरणार्थ, तुम्हाला एखादा ऑनलाईन कोर्स करायची इच्छा आहे आणि तुम्ही असा विचार केला की आता नको, चला नंतर बघूया की नंतर तो कोर्स खरेदी करूया, आणि कालांतराने कदाचित त्या गोष्टी तुम्हाला विसर पडत जातो किंवा तुम्हाला त्या गोष्टीची गरज नाही राहत. आणि त्यामुळे जर तुम्ही एखादी गोष्ट करण्याचा विचार केलाय आणि ती गोष्ट चांगली आहे तर ती गोष्ट आत्ता करा, कारण का नंतर कदाचित वेळ निघून गेली असेल. आणि त्याचबद्दल आजचा एपिसोड असणार आहे. चला तर मग सुरू करूया. पांडवांच्या दरबारात एकदा एक गरीब माणूस आला आणि तो युधिष्ठिराला म्हणाला की महाराज, माझ्या मुलीचं उद्या लग्न आहे आणि माझ्याकडे ना थोडे पैसे कमी पडत आहेत, तर तुम्ही मला मदत करू शकाल का? युधिष्ठिर म्हणाला, नक्कीच, हे आमचं कर्तव्य आहे. तुम्ही एक काम करा, तुमच्या मुलीचं लग्न उद्या संध्याकाळी आहे ना, उद्या सकाळी येऊन तुम्ही पैसे घेऊन जा. तो गरीब माणूस तरी काय म्हणणार म्हणा, तो रिकाम्या हातानेच परत गेला. भीमाने ही गोष्ट बघितली आणि त्याला असं वाटलं की जे युधिष्ठिराने केलंय ते कदाचित चुकीचं आहे आणि त्याला ह्या समज दिला पाहिजे. आणि त्यामुळे त्याने प्रधानाला बोलवलं आणि त्याला सांगितलं की उद्या पूर्ण शहर सजवा, आपल्याला काहीतरी गुड न्यूज मिळणार आहे. आता महाराजांचा आदेश म्हटल्यावर त्याने काम सुरू केलं आणि एका रात्रीत पूर्ण शहर सजवून टाकलं. पुढच्या दिवशी जेव्हा दरबार भरण्याच्या आधी युधिष्ठिर फेरफटका मारायला बाहेर पडला तेव्हा त्याने बघितलं की अरे बापरे, शहर तर पूर्ण सजलेलं आहे, लोक सेलिब्रेट करतायत. पण त्याला काही कळेच ना, कारण का त्याला तर काही माहितीच नव्हतं. त्याने दोन तीन लोकांना जाऊन विचारलं की काय रे बाबा, कशाबद्दल सेलिब्रेट करताय? तेव्हा ते म्हणाले, महाराज आम्हाला काही माहित नाहीये, आम्हाला तर प्रधानाने सांगितलं म्हणून आम्ही सेलिब्रेट करतोय. युधिष्ठिर प्रधानाकडे गेले आणि त्यांना विचारलं की अरे बाबा काय झालं, कशाबद्दल एवढं सेलिब्रेशन आहे? तेव्हा प्रधान म्हणाले, मला पण याची काही कल्पना नाही, मला फक्त भीमाने सांगितलं की उद्या काहीतरी मोठी गुड न्यूज मिळणार आहे आणि त्यामुळे शहर सजवा आणि त्यामुळे आम्ही शहर सजवलं आणि सेलिब्रेट करतोय. युधिष्ठिर अजूनच अचंबित झाला. तो तडक भीमाकडे गेला आणि त्याने विचारलं की काय रे बाबा, कसली तुझ्याकडे एवढी गुड न्यूज आहे जी मला माहित नाहीये आणि पूर्ण शहर सजलंय? तर भीमा म्हणाला की अरे असं कसं होईल की तुलाच माहित नाहीये गुड न्यूज काय, तू अमर झालायस ना. तर युधिष्ठिर त्यावर म्हणाला की अमर, मला काही कळत नाही तू काय बोलतोयस. भीमा त्यावर म्हणाला की काल तुझ्या दरबारात एक गरजू व्यक्ती आला, त्याने तुझ्याकडे पैसे मागितले त्याच्या मुलीच्या लग्नासाठी आणि तू त्याला म्हणालास की तुम्ही उद्या या आणि पैसे घेऊन जा. याचाच अर्थ तुला माहिती आहे की तू उद्या जगणार आहेस. आमच्यापैकी कोणी व्यक्ती अमर नाही आणि त्यामुळे आम्हाला कल्पना नाहीये की आम्ही उद्याचा दिवस पाहू की नाही, पण तुला याची कल्पना आहे म्हणजेच तू अमर झालायस. हे ऐकून युधिष्ठिराचे डोळे उघडले आणि त्याला त्याची चूक कळली. दरबार भरल्यावर त्याने त्या गरजू व्यक्तीला हवी तेवढी नाही तर त्याही पेक्षा खूप जास्त मदत केली. आणि त्यामुळेच मित्रांनो, आपल्या कोणालाच माहित नाहीये की उद्या काय होणार आहे. जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीला कॉम्प्लिमेंट द्यायचं असेल, कोणाला मेसेज करायचा असेल, कोणाला फोन करायचा असेल तर तुम्ही तो आत्ता करा, कारण का कदाचित उद्या ती करण्याची तुमची परिस्थिती नसेल किंवा वेळही नसेल. जर तुम्हाला एखाद्या मित्राला मदतही करायची आहे तर ती गोष्ट आत्ता करा, कारण का उद्या कदाचित त्या मदतीची त्या मित्राला गरजही लागणार नाही. मला खात्री आहे आजचा व्हिडिओ बघून तुम्ही तुमची सवय बदलाल आणि जी गोष्ट तुम्हाला चांगली वाटते ती गोष्ट लगेच सुरू करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला मदत करा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया कॉफी विथ केळकरच्या पुढच्या भागात. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद. जर तुम्हाला इम्पल्स बाईंगची सवय असेल आणि ती तुम्हाला रोखायची असेल तर तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. आणि जर तुम्हाला सरकारची सुकन्या समृद्धी योजना याबद्दल माहिती पाहिजे असेल तर या व्हिडिओवर क्लिक करू शकता. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.